मित्रांनो, मी आहे तुमचं भाग्येश. तुम्ही आला त्याच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मी व्हिडिओ करू सुरुवात. मित्रांनो, आत्ता मी balaghandrav rang mandir इथे जात आहे, कारण की तिथं चित्रकला काढलेली, म्हणजे जे मित्रांनी चित्रकला काढली त्यांचं चित्राचं ते प्रदर्शन तिथं मांडलेलं आहे, ते मी बघायला जाणार. चला तर मग कशा प्रकारे असणार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, आलेलो आहे मी इथे बालगंधर्वला. तर बघा, इथं सायकल लावली आहे. तर कसं जायचं आहे आपण बघू, कुठून जायचं मला पण नक्की माहीत. तिकडून मार्ग आहे, आपण इथून लावली सायकल. तर मग बघू कसं जायचं.
मित्रांनो, तिथे लिहिलं होतं खाली खरं एका कागदावर की मोबाईल बंद ठेवा म्हणून, पण योगायोगाने माझा इथं मित्र शाळेचा भेटला, त्याचे पण चित्राचे प्रदर्शन इथं लावलेलं आहे. त्याने पण सुंदर पद्धतीने चित्र काढले आहे. तर तो म्हटला चालेल व्हिडिओ फोटो काढू शकतोस तू, म्हणून मी व्हिडिओ सुरू केला आहे. मित्रांनो, बघा किती चांगल्या पद्धतीने ते चित्र काढलेलं आहे. तर मी अजून अजून काय असणार आहे पुढे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, मी पण बघेन. चला तर मग बघूया काय काय असणार आहे पुढं. चला तर मग.
मित्रांनो, चित्र तर खूप सुंदर आहे, खूप चांगल्या पद्धतीचं आहे. पण अजून एक गंमत म्हटली तर सुपर रील स्टार ज्ञानी पंडित इथे आलेले आहेत. त्यांच्या पण बहिणींचे चित्राचे प्रदर्शन इथे लागले आहे. तर चला तर आपण त्यांना भेटण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यांच्यासोबत आपली भेट होईल का नाही, चला तर बघूया.
मित्रांनो, जाऊन आलो मी आतमध्ये. आतमध्ये किती छान छान चित्र काढले होते ते, रामायण, महाभारत वगैरे, हनुमानाचं वगैरे काय काय चित्र काढलं, छान काढले होते मित्रांनो. तर खूप सुंदर चित्र होते. तर मी चाललो घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.